नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील 48 तासात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तसेच राज्यातील विविध भागात काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लावणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा रेड अलर्ट अक्षरशः देण्यात आलेला आहे, तर काही भागांमध्ये ऑरेंज तर काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील हवामान विभागाने दिलेला आहे. पुढील 48 तासामध्ये अतिजोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता राज्यातील काही भागांमध्ये हवामान विभागाने दिलेले आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यात कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात काही भागात वादळी वाऱ्यासह अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तसेच पुढील 3 दिवस मुंबई, ठाणे, सिंधुदुर्गसह पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच कोकणातील पालघर, मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, नगर, सातारा, सांगली, सोलापूरसह धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने जारी केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये हे अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची प्रत्येक क्षणाची अपडेट ही देत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.